विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तुमची प्रतिक्रिया हीच आमची प्रेरणा असते. चला तर सुरू करूया आजची मालिका. कोणत्या नदीच्या पात्रात दाल व उलर सरोवर आहे? उत्तर आहे झेलम. शेन ही पठारावरील उपनदी कोणत्या नदीची उपनदी आहे? गंगा. खट्याळ नदी म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? कोसी नदी. वारंवार पात्र बदलणारी नदी कोणती आहे? कोसी नदी. उत्तर प्रदेश व मध्य प्रदेश भागात कोणते पठार आहे? बुंदेलखंडचे पठार. मध्य प्रदेशातील पूर्व पश्चिम दिशेला पसरलेला पर्वत कोणता? सातपुडा पर्वत. पश्चिम घाटाची लांबी किती किलोमीटर आहे? 1600 किलोमीटर. नल्लामल्ला हे डोंगर कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेशात आहे. भारतीय भूभागावरील सर्वात खोल बिंदू कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे केरळ. उत्तराखंड राज्यात कोणते हिमालय आहे? उत्तर आहे कुमाऊ. निलगिरी पर्वताच्या दक्षिणेला कोणती खिंड आहे? उत्तर आहे पालघाट. अरबी समुद्रातील बेटांची संख्या किती आहे? उत्तर आहे 36. अंदमान व निकोबार दरम्यान कोणती खाडी आहे? उत्तर आहे दशांश खाडी. भारतात सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी होतो? उत्तर आहे मोसिनराम. सर्वाधिक पावसाची नोंद कोणत्या ठिकाणी झालेली आहे? उत्तर आहे चेरापुंजी. पावसाळा व हिवाळा यांचा मधला काळ कोणत्या नावाने ओळखला जातो? उत्तर आहे संक्रमण. राजस्थान राज्यातील सर्वात जुना पर्वत कोणता आहे? अरवली पर्वत. भारताचे रूर असे कोणत्या पठाराला म्हटले जाते? उत्तर आहे छोटा नागपूरचे पठार. नर्मदा बचाव आंदोलन कोणी सुरू केले? उत्तर आहे मेधा पाटकर. महाराष्ट्रात दोनदा प्रवेश करणारी नदी कोणती आहे? तापी नदी. भारतात सर्वात जास्त राज्यातून जाणारी नदी कोणती आहे? गंगा. वृद्धगंगा म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? उत्तर आहे गोदावरी नदी. पोचमपट्टू हे धरण कोणत्या नदीवर बांधलेले आहे? उत्तर आहे गोदावरी. कृष्णा कोयना संगमला कोणते संगम म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे प्रीती संगम. सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? उत्तर आहे नर्मदा नदीवर. झारखंड हे राज्य कोणत्या राज्यातून निर्माण झाले आहे? उत्तर आहे बिहार.
भारताच्या शेजारील सर्वात लहान राष्ट्र कोणते आहे? मालदीव. भारताच्या शेजारील सर्वात मोठे राष्ट्र कोणते आहे? चीन. कुलाबा पॉइंट हा कोणत्या शहरामध्ये आहे? मुंबई. झेलम नदीवरील महत्त्वाचा प्रकल्प कोणता? तुलबुल. सेवन सिस्टर असे कोणत्या राज्यांना म्हणतात? ईशान्येकडील राज्यांना. भारतातील एकूण भूमीच्या किती टक्के भाग मैदानी प्रदेशाने व्यापलेला आहे? 43%. भारत व श्रीलंका यांच्या प्रमाण वेळेत किती अंतर आहे? उत्तर आहे 0. समुद्री मार्गाने भारताला सर्वात जवळील श्रीलंकेशिवाय दुसरा देश कोणता? उत्तर आहे इंडोनेशिया. विद्यार्थी मित्रांनो, अधिक व्हिडिओ पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा. ब विभाग स्मरण आकलन चाचणी यामध्ये प्रत्येक प्रश्नाला 2 पर्याय असतील. कोणत्या नदीच्या पात्रात दाल व उलळ सरोवर आहे? झेलम, रावी. उत्तर आहे झेलम. शेन ही पठारावरील उपनदी कोणत्या नदीची उपनदी आहे? यमुना, गंगा. उत्तर आहे गंगा. खट्याळ नदी म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? सतलज नदी, कोसी नदी. उत्तर आहे कोसी नदी. वारंवार पात्र बदलणारी नदी कोणती आहे? कोसी, यमुना. उत्तर आहे कोसी. उत्तर प्रदेश व मध्य प्रदेश भागात कोणते पठार आहे? दख्खनचे पठार, बुंदेलखंडचे पठार. उत्तर आहे बुंदेलखंडचे पठार. मध्य प्रदेशातील पूर्व पश्चिम दिशेला पसरलेला पर्वत कोणता? सातपुडा, निलगिरी. उत्तर आहे सातपुडा. पश्चिम घाटाची लांबी किती किलोमीटर आहे? 1600 किलोमीटर, 1700 किलोमीटर. उत्तर आहे 1600 किलोमीटर. नल्ला मल्ला हे डोंगर कोणत्या राज्यात आहे? उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश. उत्तर आहे आंध्र प्रदेश. भारतीय भूभागावरील सर्वात खोल बिंदू कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेश, केरळ. उत्तर आहे केरळ. उत्तराखंड राज्यात कोणते हिमालय आहे? कुमाऊ, शिवालिक. उत्तर आहे कुमाऊ हिमालय. निलगिरी पर्वताच्या दक्षिणेला कोणते खिंड आहे? खैबर खिंड, पालघाट. उत्तर आहे पालघाट खिंड. अरबी समुद्रातील बेटांची संख्या किती आहे? 32, 36. उत्तर आहे 36.
अंदमान व निकोबार दरम्यान कोणती खाडी आहे? दशांश, खंबात. उत्तर आहे दशांश. भारतात सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी होतो? चेरापुंजी, मोसिनराम. उत्तर आहे मोसिनराम. सर्वाधिक पावसाची नोंद कोणत्या ठिकाणी झालेली आहे? चेरापुंजी, मोसिनराम. उत्तर आहे चेरापुंजी. पावसाळा व हिवाळा यांचा मधला काळ कोणत्या नावाने ओळखला जातो? संक्रमण, अधिगमन. उत्तर आहे संक्रमण. राजस्थान राज्यातील सर्वात जुना पर्वत कोणता आहे? विंध्य, अरवली. उत्तर आहे अरवली. भारताचे रूर असे कोणत्या पठाराला म्हणतात? छोटा नागपूरचे पठार, कोडरामा. उत्तर आहे छोटा नागपूरचे पठार. नर्मदा बचाव आंदोलन कोणी सुरू केले? आमिर खान, मेधा पाटकर. उत्तर आहे मेधा पाटकर. महाराष्ट्रात दोनदा प्रवेश करणारी नदी कोणती आहे? नर्मदा, तापी. उत्तर आहे तापी. भारतात सर्वात जास्त राज्यातून जाणारी नदी कोणती आहे? गंगा, गोदावरी. उत्तर आहे गंगा. वृद्ध गंगा म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? नर्मदा, गोदावरी. उत्तर आहे गोदावरी. पोचमपट्टू हे धरण कोणत्या नदीवर बांधलेलं आहे? गोदावरी, ब्रह्मपुत्र. उत्तर आहे गोदावरी. कृष्णा कोयना संगमाला कोणते संगम म्हणून ओळखले जाते? कृष्णा कोयना संगम, प्रीती संगम. उत्तर आहे प्रीती संगम. सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? कावेरी, नर्मदा. उत्तर आहे नर्मदा. झारखंड हे राज्य कोणत्या राज्यातून निर्माण झाले आहे? बिहार, उत्तर प्रदेश. उत्तर आहे बिहार. भारताच्या शेजारील सर्वात लहान राष्ट्र कोणते आहे? भूतान, मालदीव. उत्तर आहे मालदीव. भारताच्या शेजारील सर्वात मोठे राष्ट्र कोणते? चीन, पाकिस्तान. उत्तर आहे चीन. कुलाबा पॉइंट हा कोणत्या शहरामध्ये आहे? ठाणे, मुंबई. उत्तर आहे मुंबई. झेलम नदीवरील महत्त्वाचा प्रकल्प कोणता? तुलबुल, राणा प्रताप. उत्तर आहे तुलबुल.
सेवन सिस्टर असे कोणत्या राज्यांना म्हणतात? पूर्वेकडील, ईशान्येकडील. उत्तर आहे ईशान्येकडील. भारतातील एकूण भूमीचा किती टक्के भाग मैदानी प्रदेशाने व्यापलेला आहे? 47, 43. उत्तर आहे 43. श्रीलंका व भारत व श्रीलंका यांच्या प्रमाण वेळेत किती अंतर आहे? 1, 0. उत्तर आहे 0. समुद्री मार्गाने भारताला सर्वात जवळील श्रीलंकेशिवाय दुसरा देश कोणता? Indonesia, Malaysia. उत्तर आहे इंडोनेशिया. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आपले धन्यवाद.